गांधीनगरमध्ये बनावट पॅरागॉन फुटवेअर जप्त, तिघांवर गुन्हा दाखल. कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर येथे बनावट पॅरागॉन कंपनीचे फुटवेअर म्हणजे चप्पल, बूट विक्री करणाऱ्या तीन दुकानदारांवर गांधीनगर पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी तीन वेगवेगळ्या दुकानांमधून एकूण 1,17,950 रुपयांचा बनावट माल जप्त केला असून या प्रकरणी कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय आहे प्रकरण? निखिल दिनकर पाटील, वय 34, राहणार उचगाव, कोल्हापूर यांनी गांधीनगर पोलिसात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार गांधीनगरमधील काही दुकानांमध्ये पॅरागॉन या प्रसिद्ध कंपनीच्या नावाचा गैरवापर करून बनावट माल विकला जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी केलेल्या तपासणीत शिवशक्ती फुटवेअर, सोनी फुटवेअर आणि लक्ष्मी सेल्स कॉर्पोरेशन या तीन दुकानांमध्ये बनावट फुटवेअर आढळून आले. पोलिसांनी या दुकानांच्या मालकांवर कारवाई केली आहे. आरोपींची नावं याप्रमाणे आहेत: प्रकाश कुमार जोगाराम देवासी, वय 21, राहणार गांधीनगर; राहुल जगदीश पंजाबी, वय 27, राहणार गांधीनगर; नपाराम गोकाराम प्रजापती, वय 38, राहणार गांधीनगर. जप्त केलेला माल. पोलिसांनी तिन्ही दुकानांमधून बनावट पॅरागॉन कंपनीचे फुटवेअर जप्त केले. यामध्ये पॅरागॉनऐवजी पॅन्टागॉन आणि पॅरागॉल्ड अशी नावं वापरलेली चप्पल तसेच पी हे ट्रेडमार्क चिन्ह वापरलेले बूट जप्त करण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत 1,17,950 रुपये आहे. पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव या प्रकरणाचा तपास करत असून पुढील कारवाईसाठी न्यायालयात अहवाल पाठवला आहे. या कारवाईमुळे बनावट वस्तूंची विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.